नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे, कारण आता आपले सर्व शासकीय कामे होणार गावातल्या गावातच. कारण आता सेवा केंद्राची संख्या दुप्पट होणार आहे आणि घरपोच सेवा मिळणार आहे. तर या संदर्भातला हा GR आलेला आहे. तर GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं सेवा केंद्राची संख्या किती असणार आहे आणि आपल्याला त्याचा फायदा कसा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा मित्रांनो, GR आलेला आहे. aaple sarkar seva kendraची संख्या दुप्पट करणे, सेवा केंद्रावरून देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरात सुधारणा करणे व घरपोच सेवेबाबत. आपल्याला आता आपल्या सरकारची जी काही सेवा आहे तर ती घरपोच मिळणार आहे आणि यासाठी जी काही aaple sarkar seva kendraची संख्या आहे ती दुप्पट वाढ होणार आहे. तर या संदर्भातला GR आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते आपण बघूया. पूर्ण GR आपण बघणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी यामधील आपण बघणार आहोत. तर जाऊया मित्रांनो पुढे. महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटायझेशन होणे ही काळाची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळण्यासाठी लागणारा श्रमनिधी व वेळ यांचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विहित मुदतीत विविध विभागाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये aaple sarkar seva kendraची स्थापना करण्यात आली. तर मित्रांनो, आपल्या सरकार सेवा केंद्राची स्थापना यासाठी करण्यात आलेली होती की नागरिकांना जे काही वेगवेगळे दाखले लागतात, सर्टिफिकेट लागतात, ते ताबडतोब मिळावे यासाठी aaple sarkar seva kendraची स्थापना महाराष्ट्र सरकारने केलेली होती. लोकसंख्येच्या तुलनेत aaple sarkar seva kendraची संख्या कमी असल्या कारणाने 2011ची जनगणना प्रमाण मानून संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शासन निर्णय 2018 मधील परिच्छेद क्रमांक 1 अन्वये aaple sarkar seva kendra स्थापन करण्याचे निकष ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, वाढत्या लोकसंख्येनुसार aaple sarkar seva kendraची संख्या सुद्धा वाढणे अपेक्षित होते. त्या संदर्भातला 2018चा GR पण आलेला होता. सदर शासन निर्णय निर्गमित होऊन 6.5 वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. दरम्यान दिवसेंदिवस लोकसंख्येमध्ये झालेली वाढ आणि त्यामुळे aaple sarkar seva kendraवर वाढ होण्याची आवश्यकता विचारात घेता संदर्भाधीन शासन निर्णय 19 जानेवारी 2018 मधील परिच्छेद क्रमांक 1 अन्वये ठरवून दिलेल्या aaple sarkar seva kendra स्थापन करण्याच्या निकषात सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार वाढत्या लोकसंख्येनुसार आपले सरकार सेवा केंद्रांची वाढ सुद्धा करणे गरजेचं असल्याचं या 2018च्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानुसार पुढे बघा मित्रांनो, त्याप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्रावरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांचे दर शासन निर्णय क्रमांक 3 डिसेंबर 2008 अन्वये 20 रुपये ठरवण्यात आले होते. दिवसेंदिवस महागाईमध्ये झालेली वाढ आणि महा IT आणि आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून सेवांचे दर वाढवण्याबाबत करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्याच्या सेवा दरामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करणे आवश्यक झाले. तसेच आपले सरकार सेवा केंद्रांतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार पोर्टलवर प्रत्येक घरपोच सेवा पुरवण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने माननीय मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निवेदनही केले होते. तर मित्रांनो, की या अगोदर ज्या काही सेवा होत्या आपले सरकार सेवा केंद्राच्या, तर त्यानुसार आपल्याला फक्त 20 रुपयेच त्याची फी लागत होती. परंतु महा IT आणि आपले सरकार सेवा केंद्र चालवणारे जे काही चालक होते तर त्यांच्या मागणीनुसार आता या सेवा दरात सुद्धा थोडी वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ती वाढ किती आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात 2 aaple sarkar seva kendra स्थापन करण्यात येईल. मात्र 5000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत किमान 4 केंद्रे स्थापन करण्यात येईल. बघा मित्रांनो, आता गावात सुद्धा aaple sarkar seva kendraची संख्या वाढवण्यात आलेली आहे आणि 5000 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये 2 aaple sarkar seva kendra स्थापन केले जाणार आहे, अर्थात मान्यता मिळणार आहे. आणि ज्या गावची लोकसंख्या 5000 पेक्षा जास्त आहे तर त्या ठिकाणी 4 aaple sarkar seva kendra स्थापन होणार आहे. म्हणजे अगोदर होऊ शकते काही गावामध्ये एक aaple sarkar seva kendra होते, तर वाढत्या लोकसंख्येनुसार त्याच्यामध्ये वाढ होणे अपेक्षित होतं, परंतु ती झाली नव्हती. परंतु आता या GR नुसार या ठिकाणी दुप्पट aaple sarkar seva kendra स्थापन केले जाणार आहे. त्याचबरोबर जे काही महानगरपालिका क्षेत्र आहे तर त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा ही वाढ करण्यात आलेली आहे. जसे बघा या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्र 25,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्रे, इतर महानगरपालिका व नगर परिषद 10,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्रे, प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रात किमान 2 aaple sarkar seva kendra स्थापन करण्यात येईल. मात्र 5,000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीत किमान 4 केंद्रे स्थापन केली जाणार आहे, असं या GR मध्ये सांगण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की aaple sarkar seva kendra याची संख्या आता दुप्पट करण्यात आलेली आहे या GR नुसार आणि आपली जी काही कामे आहे तर ती आपल्या गावामध्येच आता होणार आहे. आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी यासाठी जावे लागणार नाही. कोणताही दाखला काढायचा असेल तर आपल्याला ऑनलाईन त्या ठिकाणी माहिती भरण्यासाठी गावातल्या गावातच हे सगळे कामे होणार आहे आणि आपलं सर्टिफिकेट जनरेट झाल्यानंतर संबंधित aaple sarkar seva kendraचे कर्मचारी आपल्याला घरपोच हा दाखला उपलब्ध करून देणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, एक महत्वाची अपडेट aaple sarkar seva kendra संदर्भात आलेली होती आणि हा GR सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.